श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम गणगणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. आज आपण अनंत चतुर्दशी उपवास नाही केला तरी चालेल, पण ही दोन कामे अवश्य करावे. चातुर्मास व्रतवैकल्य सणावाराचा काळ मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्याची रेलचेल असते. भाद्रपद महिन्यात हरतालिका पूजन, गणेश पूजन, गौरी पूजन, राधा अष्टमी, परिवर्तनीय एकादशी, वामन द्वादशी साजरी केल्यानंतर भाद्रपद चतुर्थीला अनंताचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. अनंत चतुर्दशी दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. अनंत चतुर्थीचे महत्त्व आणखीनच वाढते. ज्योतिष आचार्य सांगतात की अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूने 14 लोकांच्या रक्षणासाठी 14 रूपे धारण केली होती. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्यक्ती संकल्प घेऊन हातामध्ये 14 गाठी घेऊन एक धागा बांधतात. हा धागा बांधल्याने सर्व संकटांचा नाश होऊन घरामध्ये संकट, दुःख दूर होऊन सुख समृद्धी राहते. यावर्षी अनंत चतुर्दशीचा उपवास हा 17 सप्टेंबर रोजी आहे. गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीलाच केले जाते आणि तसेच या दिवशी काही खास सक्त मनाई असते. काही गोष्टी अजिबात खाऊ नये किंवा नियमांचे पालन करण्याचे गरजेचे आहे. श्रीहरी विष्णूंना अनंत संबोधले जाते, त्यामुळे या चतुर्थीला अनंत चतुर्दशी असे म्हटले जाते. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. हे व्रत आचरण्यामागचे विशिष्ट कारण, उद्देश असल्याचे सांगितले जाते. या व्रतासह विष्णूसह शेषनागाची सुद्धा पूजन केले जाते. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी एका विशिष्ट उद्देशाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. हा गणेश उत्सव 10 दिवस साजरा करण्याचे ठरवण्यात आले. त्यामुळे 10 दिवसीय गणेशोत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला केली जाऊ लागली. त्यामुळे अनंत चतुर्दशी तिथीला वेगळे महत्त्व प्राप्त झाले. अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे, अनंत व्रताचा उद्देश, पद्धती याविषयी आपण जाणून घेऊया. 10 दिवस चालणाऱ्या श्री गणेश महाउत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी होतो. यंदा अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबर रोजी आहे. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. पूजेनंतर अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. या धाग्यात 14 गाठी मारल्या जातात व हा धागा रेशीम किंवा कापसाचा बनवला जातो. स्त्रिया डाव्या हातात आणि पुरुष उजव्या हातात हा अनंत धागा बांधतात. अनंत धागा बांधल्याने सर्व दुःख आणि संकट दूर होते असे धार्मिक मान्यता आहे. अनंत चतुर्दशीचे महत्त्व. अनंत चतुर्थ्याचा उल्लेख महाभारतात आढळतो. पुराणानुसार पांडवांनी जुगारात आपले संपूर्ण राज्य गमावले होते. त्यानंतर त्यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षात घालवावे लागले. अनंत चतुर्दशीचा उपवास कधी या दिवशी चुकूनही खाऊ नये हे आपण पाहणार आहोत. मंगल कार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना विघ्नहर्ता म्हणजे श्री गणेशाची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते. तसेच विविध मंडळांनी सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सवाच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. पार्थिव गणेशाचे प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजा विधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणेशाचे विसर्जन व पूजा केली पाहिजे. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने अखंड पुण्याची प्राप्ती होते. घरात सुख सुरुवातीला श्री गणेशाची पूजा करावी. सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे गणपतीचे षडोपचारे पूजा करावे. गणपतीला आवडणारे लाडू, मोदक, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्र अर्पण करावे. एका कपड्यात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू त्या कपड्यात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवावेत. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करावी आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमा याचना करावी. गणपतीच्या मूर्ती सह पूजा साहित्य, हवन साहित्य, अन्य अन्य काही वस्तू विसर्जित कराव्या. त्यावेळेस हा मंत्र म्हणावा. यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकामप्रसिद्ध पुनरागमनायच. गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण करावा. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आणलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावर वरून थोडी पुढे सरकवून ठेवावी. मग पुढे उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र पवित्र स्थळी विसर्जित करावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी मीठ अजिबात खाऊ नये. या दिवशी मीठ खाल्ल्याने घरात न जाणारी दरिद्रता येते, नको त्या गोष्टीवर खर्च होतो, आजारपण वाढते, घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे निश्चितच लक्ष्मी घर सोडून निघून जाते, नकारात्मकता वाढते. निश्चितच अशा जागा लक्ष्मीला आवडत नाहीत. त्यामुळे शास्त्रामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी मीठ खाण्याला सक्त मनाई केली आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही मीठ खाऊ नये. मीठ खाणे या दिवशीच असते. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये, मात्र जे लोक उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारासह नकारात्मक प्रभाव पडतो. तसेच या दिवशी काळे कपडे परिधान करू नका. या दिवशी काळे कपडे परिधान केल्यामुळे काळा रंग आपल्या शरीरातील ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असतो. काळा रंग परिधान केल्यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा लवकर प्रभाव पडतो. त्यामुळे या दिवशी या गोष्टीची विशेष काळजी घ्या. या गोष्टीची काळजी घेणे फार आवश्यक आहे. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण भगवान गणेश आणि भगवान विष्णू यांना पितांबर वस्त्र फार आवडते. त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. यामुळे तुम्हाला खूप फायदे होतील. यावेळी चतुर्दशी तिथी 17 सप्टेंबरला आहे. अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केलं जातं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आजचा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. या दिवशी भगवान विष्णूची आराधना, उपासना, कथा वाचल्याने अखंड शुभ फळाची प्राप्ती होते. तसेच या दिवशी 14 गाठी बांधलेले विशेष रक्षासूत्र धारण करावे. भगवान विष्णूच्या कृपेने हे रक्षासूत्र जीवनातील प्रत्येक अडथळे दूर करतात आणि अशी भावकांची श्रद्धा आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे उपाय आवर्जून करा. अनंत चतुर्दशीला व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी एक उपाय अवश्य करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंतसूत्र धागा बांधा. ते बांधणे जीवनातील सर्व संकट दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात यश मिळते. सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंत आहे. अनंत चतुर्दशीला बांधलेला 14 गाठीचा धागा हा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूरलोक, भुवरलोक, स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महातल आणि पाताल लोकांचा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्थीच्या दिवशी व्रत व उपवास केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधलेली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षण कवच आहे. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की जो व्यक्ती 14 वर्ष सातत्याने सर्व नियमासह पूजा करतो आणि अनंत स्वतःला 14 गाठी बांधतो त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची प्राप्ती होते.
त्याला सर्व सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीचा सदैव वरद हस्त राहतो. या काळात पांडवांनी आपले वचन पूर्ण करण्यासाठी जंगलात वास्तव्य केले होते. त्यावेळी युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णाला आपले राज्य परत मिळण्याचा आणि दुःख दूर करण्याचा मार्ग विचारला. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की जुगारामुळे माता लक्ष्मी तुझ्यावर नाराज आहे, त्यामुळे तुझे राज्य गेले आहे. तुम्हाला तुमच्या राज्य परत मिळवायचे असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीचे व्रत ठेवा आणि भगवान विष्णूंची पूजा करा. हे व्रत केल्याने तुम्हाला सर्व काही परत मिळेल. यानंतर श्री विष्णूंनी युधिष्ठिरला व्रताचे महत्त्व सांगणारी कथाही सांगितली. त्यानंतर युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि पांडवांना त्यांचे राज्य परत मिळाले. अनंत म्हणजे कधीही न मावळणारे, कधीही न संपणारे आणि अनंत चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत आपण करत असतो. मुख्यतः हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते. या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचीही पूजा केली जाते. कोणी सांगितल्यास किंवा आनंदाचा दोरा सापडल्यास हे व्रत करतात अशी विशेष मान्यता आहे. 17 सप्टेंबर 2024ला अनंत चतुर्दशी व्रत करावे किंवा आचरावे. अनंत व्रत किंवा अनंत चतुर्दशीच्या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजे श्री विष्णू असून शेषनाग आणि यमुना या अन्नदेवता आहेत. या प्रकाराचा कालावधी 14 वर्षाचा आहे. या व्रताचा प्रारंभ कुणी सांगितल्यास किंवा आनंदाचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात. मग त्या कुळात सुरू होते. आनंदाच्या पूजेचे 14 गाठी मारलेल्या तांबडा रेशमीचा धागा पुजतात. पूजेनंतर दोरा यजमान यांच्या उजव्या हातात बांधतात. चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक हे व्रत ठरते. आता पूजा कशी करावी? पूजेचे स्वरूप काय? चौरंगावर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढतात. नंतर त्यावर 7 फणांचा गर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्यापुढे हळदीने रंगवलेला 14 गाठीचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात. कुंभातील पाण्यातला यमुना मानले जाते. शेष व यमुना यांची पूजा झाल्यानंतर विष्णूंची 16 उपचारांची पूजा करतात. आवरण पूजा, नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजांचा समावेश केला जातो. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात. प्रार्थना करून 14 गाठीचा दोरा हातावर बांधतात किंवा गळ्यात धारण करतात. वडे आणि घारगे यांचे बांधतात. व्रतदेवतांचे विसर्जन करतात. प्राचीन नागभूचक लोक वैष्णव धर्मात आल्यानंतर ही पूजा व्रत स्वरूपात आली असावी असा संकेत मानला जातो. आता ऐकणार आहोत एक व्रतकथा.
अनंत चतुर्थीची कथा. प्राचीन काळी एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव सुमंत आणि पत्नीचे नाव दीक्षा होते. त्या दोघांना सुशीला नावाची पुण्यवान मुलगी होती. सुशीला लहान असतानाच तिची आई दीक्षा मरण पावली. काही काळानंतर सुशीलाचे वडील सुमंत यांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केले. काही दिवसानंतर सुशीलाचा विवाह ब्राह्मण कौंडिन्य ऋषीशी झाला. सुशीलाच्या निरोपाच्या वेळी तिची सावत्र आई कर्कशा हिने काही विटा आणि दगड बांधून जावई कौंडिन्यास दिले. त्यामुळे कौंडिन्याला कर्कशाचे हे वागणे खूप वाईट वाटले. दुःखाने तो आपल्या पत्नीसह निघून गेला. वाटेत रात्र झाली म्हणून तो एका नदीकाठी थांबला. संध्याकाळी भगवंताचे नामस्मरण करू लागला. काही वेळाने तिथे काही स्त्रिया सुशीलाला दिसल्या. त्या स्त्रिया कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा करताना दिसल्या. सुशीलाने त्या स्त्रियांना पूजेबद्दल विचारले तेव्हा त्यांनी तिला भगवान अनंताची पूजा आणि त्यांचे महत्त्व सांगितले. सुशीलाने त्याचवेळी ते व्रत केले आणि 14 गाठीचा धागा बांधून कौंडिन्याकडे गेली. कौंडिन्याने त्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलाने त्यांना सर्व प्रकारे सांगितला. कौंडिन्याने हे सर्व स्वीकारण्यात नकार दिला आणि तिच्या हातावर बांधलेला अनंत धागा काढून आगीत टाकला. यामुळे धाग्याचा अपमान झाला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि तो दुःखी राहू लागला. खूप दिवस उलटल्यानंतर कौंडिन्याने सुशीलाला या गरिबीचे कारण विचारले तेव्हा तिने भगवान अनंताचा धागा जाळण्याची आठवण करून दिली. हे ऐकून कौंडिन्य अनंतसूत्र घेण्याची वनाकडे निघाला. अनेक दिवस जंगलात शोधाशोध करूनही जेव्हा त्यांना अनंतसूत्र सापडले नाही तेव्हा तो निराशाने जमिनीवर कोसळला. त्यानंतर तेथे भगवान विष्णू प्रकट झाले आणि कौंडिन्याला उद्देशून म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केला होता म्हणून तुला खूप त्रास सहन करावा लागला. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता घरी जाऊन अनंत चतुर्दशीचे व्रत कर. 14 वर्ष उपवास केल्यानंतर तुझे दुःख दूर होईल आणि तू धनवान होशील. त्यानंतर गोविंदाने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्याची सर्व संकटातून मुक्तता झाली. रक्षासूत्र कसे परिधान करावे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. जवळच्या मंदिरात जा किंवा घरी देवतेचे पूजन आरती करा. यासाठी कलश स्थापित करून त्यावर धातूचे भांडे ठेवून अनंताची स्थापना करावी. हा कलश म्हणजे भगवान विष्णूचे स्वरूप आहे. त्यानंतर रेशमी धाग्याला हळद किंवा कुंकू लावून रक्षासूत्र तयार करा. त्या धाग्याच्या 14 गाठी बांधा. फळे, अक्षदा, हळद, प्रसाद इत्यादी अर्पण करून विधीनुसार भगवंताची पूजा करावी. पूजेच्या शेवटी अनंत चतुर्दशीची व्रतकथा वाचा. नंतर उजव्या हातात पवित्र धागा धारण करा. अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतनास्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी गणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस.
या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्ती रूपी लहरी कार्यमान असतात असे मानले जाते. विष्णू तत्वाशी संबंधित पृथ्वी, आप आणि तेज या नगरेची उत्तम वाहक मानले जाते. म्हणून शेषाला या विधिवत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते. या दिवशी ब्रह्मांडाचा कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतेच्या पूजा विधानाने या लहरी त्या स्वरूपात जीवाला मिळणे शक्य होते असे सांगितले जाते. पुरुषांनी आपल्या उजव्या हातात तर महिलांनी आपल्या डाव्या हातावर हा धागा बांधावा असे सांगितले जाते. मानवी देहात 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथीचे प्रतीक म्हणून दोऱ्याला 14 गाठी असतात. विशिष्ट देवतेचे या गाठीवर आव्हान केले जाते. 14 गाठीच्या दोऱ्याची मंत्राच्या साहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा करतात. यामुळे चैतन्याचा प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्य बल वाढण्यास सहाय्य मिळते. यानंतर पुन्हा पुढील वर्ष जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभावित नवीन दोरे बांधले जातात. तसेच 14 गाठी या विष्णू निर्माण केलेल्या 14 लोकांचे प्रतीक मानले जातात. द्यूतक्रीडेत गमावलेले सर्व वैभव परत मिळवण्यासाठी युधिष्ठिरासह पांडवांनी अनंत व्रताचे आचरण केले होते. श्रीकृष्णाने पांडवांना या व्रताचे महत्त्व सांगितले होते. त्या व्रतात प्रभावाने पांडवांना त्यांचे गेलेले राज्य परत मिळाले, गतवैभव प्राप्त झाले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः, ओम नमः शिवाय टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम गण गणपते नमः. धन्यवाद.